नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं खूप स्वागत आहे. आज आपण पारंपरिक खास रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पांढरी शुभ्र तळल्यानंतर कुरकुरीत लागणारी गव्हाची कुरडई. तर त्यासाठी काही टिप्स सांगितले आहे, जसं की गहू कोणता घ्यायचा, किती दिवस पाण्यात भिजून ठेवायचा, चीक पांढरे शुभ्र होण्यासाठी काय करायचं, कुरडईचा घाट कसा घ्यायचा, चीक कसा शिजवायचा, अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. आणि हा, उन्हाळी वाळवणाचे काही प्रकार मी चॅनलला अपलोड केले आहे आणि करणार सुद्धा आहे, तर ते मिस होऊ नये म्हणून त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिले गहू कोणता घ्यायचा, तर जुना गहू घ्यायचा, म्हणजेच मागच्या वर्षीचा गहू घ्यायचा. तो घेतल्याने ना तर चीक जास्त पडतो आणि कुरडई सुद्धा छान होते. नवीन गहू अजिबात घ्यायचा नाही, कारण आपल्या अंदाजानुसार ना गव्हाचा चीक कमी पडतो. तर शक्यतो तुम्ही जेवढं शक्य होईल ना तेवढा जुनाच गहू वापरा. गहू चाळून निवडून घ्यायचा, अजिबात गव्हामध्ये कणी आली नाही पाहिजे असं करायचं. दोन किलो गव्हाच्या कुरडया बनवणार आहोत, तो गहू पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची. दोन ते तीन वेळा गहू स्वच्छ धुवून झाले पाण्याने. आता काय करायचं, पाणी टाकून दोन ते तीन दिवस आपण भिजत ठेवणार आहोत. शक्यतो ना गहू भिजवण्यासाठी ना भांडं मोठं घ्यायचं, कारण गहू दुप्पट होतो, तर त्यासाठी भांडं मोठं पाहिजे. दोन किलो गव्हासाठी ना साधारणतः चार ते पाच लिटर पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून तीन दिवस गहू भिजवून द्यायचे. लक्षात घ्या, तीन दिवसामध्ये गहू भिजले नाही ना तर चौथ्या दिवशी सुद्धा आपल्याला गहू भिजवायचे आहे, कारण उष्ण वातावरण नसलं ना तर तीन दिवसात गहू भिजत नाही, चौथ्या दिवशी गहू भिजून होतो. तर चला भेटूया चौथ्या दिवशी. ना तिसऱ्या दिवशी चेक केलं होतं, गहू दळायला आले नव्हते आणि पाणी सुद्धा खराब झालं होतं. तर मग त्याचं पाणी बदलून घेतलं. जेवढं आपण पहिलं पाणी टाकलं होतं ना तेवढं पाणी टाकलं आणि झाकून ठेवलं होतं. आज हे बघा चौथा दिवस आहे, गहू सुद्धा टम्म फुगले आहेत, तुम्ही बघू शकता. हे गहू आपण ना उपसून घेऊ चाळणीवरती. गव्हावरती ना पाणी टाकून घ्यायचं, याने ना आंबूसपणा निघून जातो. आपण काय ते तीन ते चार दिवस गहू भिजवलेले राहताना मग सगळीकडून पाणी टाकून घ्यायचं. गहू धुवून झाले, आता ते दळून घेऊ किंवा रगडून घेऊ. माझ्याकडे ना दळण यंत्र नसल्यामुळे ना मी ते रगडून घेणार आहे, किंवा तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता. आता त्यात ना थोडंसं मीठ टाकायचं परातीमध्ये, कारण आपलं आपण जे भांड भांड्यामध्ये रगडणार आहेत ना किंवा दळणार आहेत ना ते चिकट होत नाही ना, आपले हात सुद्धा चिकट होती नाही. तर असे थोडे थोडे करून गहू रगडून घ्यायचे. प्रत्येक वेळेस थोडं थोडं मीठ टाकायचं आणि गहू रगडायचे. स्मॅशरने किंवा हाताने सुद्धा रगडू शकता. जोरात असा थोडं चिकट वाटतं पण रगडतच राहायचं. हातापेक्षा ना स्मॅशरने चांगलं रगडलं जातं. मला ना स्मॅशरपेक्षा ना हे मुसळ सोपं वाटलं बारीक करायला किंवा रगडायला. पाटा वरवंटा असतो ना, वरवंटाने सुद्धा चांगलं बारीक होऊ शकतं बरं का. किंवा तुम्हाला हे सर्व अवघड वाटत असेल ना तर मिक्सरचा सुद्धा वापर करू शकता. फक्त मिक्सर कसं वापरायचं की चालू बंद चालू बंद करायचं आणि मग तसं वापरायचं. जर एकसारखं जर वापरलं ना तर कुरडईचा कलर, चिकाचा कलर बदलतो, त्याला लाल रंग येतो. तर चालू बंद चालू बंद असं बारीक करायचं. त्यामध्ये गहू ना बऱ्यापैकी रगडून झाले, त्यात ना थोडंसं पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि परत रगडायचं. म्हणजे चांगला चीक निघतो, आपल्याला कळतं पण गहू गव्हाचा कोंडा एका बाजूला होतो, चीक एका बाजूला होतो. तसं पाणी टाकायचं आणि रगडत राहायचं. पूर्ण रगडून झाले गहू आणि त्याचा चीक सुद्धा बाजूला झालाय. तर बघा असा गोळा घ्यायचा, असं पूर्ण पिळून घ्यायचा, जेवढं शक्य होईल ना तेवढं पिळायचं. एका भांड्यात टाकायचं आणि हे हा जो कोंडा आहे ना आपण परत एकदा याला दोन पाण्याने धुणार आहोत. तर असं सगळ्या गव्हाचा असंच रगडायचं, पिळून घ्यायचं, एकदा एकदा ती प्रोसेस करायची, एकदा पिळायचं, परत तो कोंडा धुवायचा आणि परत पिळायचा. दळलेले गहू दोनदा धुवून त्याचा एवढा कोंडा निघाला आणि हे चिकाचं पाणी निघालं. आता काय करायचं, एक खोलगट भांड घ्यायचं, त्याला कॉटनचा कपडा बांधायचा, कपडा स्वच्छ घ्यायचा, त्यावरती चाळण ठेवायची आणि हे चिकाचं पाणी ना त्यावरती गाळून घ्यायचे. चिक ना पातेल्यात थोडासा खाली बसला होता, तर मग असा हात फिरवायचा आणि पूर्ण चिक मिक्स करून घ्यायचा. कॉटनचा कपडा असल्यामुळे ना चिक लवकर गळत नाही, तर सारखा हात फिरवायचा आणि चिक गाळून घ्यायचा. सर्व चिक गाळून झाला आणि कपड्यावरती हा जर थर येतो ना त्याला आमच्याकडे ना ताम म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लक्षात घ्या, ही ताम ना अजिबात चिकामध्ये जाऊन द्यायची नाही, कारण ती जर गेली तर चिक लालसर होतो आणि कुरडया सुद्धा लालसर लालसर होतात. तर आपण वर्षभराचं वाळवण करतोय तर ही नक्की काळजी घ्यायची. सर्व चिक गाळून झाला, चिक आणि पाणी मिक्स असतं तर एका भांड्यात काढून घ्यायचं, जेणे की चिक खाली राहील आणि पाणी वरती राहील. तर मग आपण हे रात्रभर ठेवणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं खाली, कारण जेव्हा आपण चिक गाळतो ना तेव्हा ना चिक खाली बसलेला असतो. ते सगळं फोडून घ्यायचं आणि ज्या भांड्यात आपण चिक ठेवणार आहोत ना त्या भांड्यात टाकून द्यायचं.
सर्व चीक एका भांड्यात काढून घेतला. झाकण लावायचं आणि सकाळी कुरड्या करायला घ्यायच्या. चीक रात्रभर पाण्यात ठेवला होता. आता हे बघा, तुम्ही बघू शकता चीक खाली बसलाय आणि पाणी वरती राहिले. पण मी काय केलं होतं, रात्री पूर्णपणे चीक बसून दिला आणि पाणी काढून घेतलं होतं त्यातलं, कारण चिकावरती ना थोडंसं खराब पाणी आलं होतं लालसर, तर मी ते काढून घेतलं होतं आणि परत त्यात पाणी टाकलं होतं. आता आपण जे वरती पाणी आलेलं आहे ना ते काढून घेऊ. पाणी काढताना हळूच काढायचं, कारण चीक अजिबात उमदळून द्यायचा नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता चीक आपला पूर्णपणे खाली बसलाय. आता याला काय करायचं, चमच्याने किंवा हाताने असं फोडून घ्यायचा, पूर्ण चीक फोडून घ्यायचा आहे. थोडंसं कठीण जातं हाताने फोडायला, तर सुरुवातीला चमच्याने फोडून घ्यायचा. हाताने गुठळ्या पूर्ण मोडून घ्यायच्या त्याच्या. हे बघा खाली बसलेला आहे, तुम्ही बघू शकता खाली हे बघा असं चीक बसलेला एकदम. चीक मोजून घेऊ, जेवढा चीक तेवढंच पाणी घ्यायचंय, कारण हे प्रमाण जर आपण घेतलं ना की जेवढं पाणी तेवढं चीक, तर योग्य प्रमाण होतं. चीक जास्त घट्टसर किंवा पातळ सुद्धा पातळसर सुद्धा होत नाही चीक जेव्हा शिजल्यानंतर. हे बघा एवढं पातेलभर चीक घेतलाय, अजून एवढा उरलाय, तर एवढा चीक घेतला तर आपण एवढंच पाणी टाकणार आहोत. आदान ठेवायला घेऊ. सावधगिरी म्हणून एक ग्लास पाणी एक्स्ट्रा बाजूला गरम करून ठेवायचं. चिकामध्ये जर थोडंसं पाणी कमी पडलं तर आपण त्यातून टाकू शकतो. झाकण ठेवायचं आणि उकळी आल्यानंतर आपण यात मीठ टाकणार आहोत. पाण्याला उकळी आली आहे तर त्यात चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मीठ जास्त टाकायचं नाही किंवा कमी सुद्धा टाकायचं नाही, योग्य टाकायचं, कारण मीठ जर जास्त टाकलं ना तर त्याला पाच ते सहा महिन्यानंतर कुरड्यांना खारवटपणा येतो, तर शक्यतो मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. पाण्याला उकळी आली आहे तर त्यात चीक टाकायचा, एका हाताने चीक टाकायचा आणि एका हाताने सारखं फिरवत राहायचं लाटणं. लाटणं सारखं फिरवतच राहायचं, गठुळी अजिबात होऊ द्यायची नाही. गॅस मंद आचेवर करून गॅस मंद आचेवर करून लाटणं सारखं फिरवत राहायचं. माझ्याकडे ना गोट्या नसल्यामुळे मी लाटण्याने घाट घेते. झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटासाठी वाफ भरू द्यायची. घरातील जर व्यक्ती असेल ना तर ह्या कामाला दोन जण लागतात, एक जण पातीला धरायला, एक जण घोटायला, तर एखादी व्यक्ती मदतीला घ्या. पाच मिनिटं जरी आपण वाफ भरून देणार आहोत ना तर अधूनमधून चेक करायचं, कारण पातळ बुडाचं जर पातेलं असेल ना तर डागू शकतं, तर आतमधून एकदा तरी चेक करायचं, फिरून घ्यायचा चमचा. पाच मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं. चीक सुद्धा चांगला शिजला गेलाय, कारण चिकाला एकदम चमकदार कलर आलाय. तर चीक शिजला ते कसं ओळखायचं सांगते.
हे बघा, साध्या पाण्यात हात घ्यायचा, गोळा बनला की समजून जायचं चीक व्यवस्थित शिजला गेला. बघू शकता तुम्ही, फक्त गार पाण्याचा हात घ्या कारण चटका बसतो. हे बघा, चीक एकदम व्यवस्थित शिजला गेलाय. आता आपण कुरडाया करायला घेऊ. फक्त चीक गरम असतानाच कुरडाया करायला घ्यायच्या, गार पडल्यानंतर कुरडाया व्यवस्थित चाळता येत नाही आपल्याला. अशा प्रकारची चाळण घ्यायची, जास्त बारीक चाळण घ्यायची नाही, कारण जेव्हा कुरडई वाळते ना तेव्हा खूप भुगा होतो. तर मध्यम मध्यम साईजची चाळण घ्यायची. आता यात आपण चीक भरणार आहोत, चीक भरून घेऊ. आमच्याकडे ना अजून एक गव्हाचं काड वापरलं जातं कुरडाया टाकायला. माझ्याकडे काड नसल्यामुळे ना मी एक कॉटनचा कपडा घेतला आणि त्याच्यावरती करते. तसेच एक एक दोन दोन वेढे देऊन घ्यायचे, शक्य होईल तेवढं करायचं. तुमच्याकडे जर ऊन असेल ना तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण आपण उन्हाळी वाळवण बनवतोय तर कुरडया ह्या उन्हातच वाळल्या पाहिजे. पण तुमच्याकडे जर ऊन नसेल ना तर तुम्ही फॅनच्या हवेखाली सुद्धा कुरडाया करू शकता. फक्त काय करायचं, एक दिवस फॅनच्या हवेखाली सुकवायच्या आणि दुसऱ्या दिवशी एक दोन तास उन्हात वाळत घालायच्या, पण उन्हात दाखवायचंच. ऊन जर दाखवलं ना कुरडायांना तर वर्षभर कुरडाया टिकतात. तीन ते चार तासाने कुरडाया थोड्याशा वरतून वाळतात, तर मग त्या पलटून द्यायच्या आणि दोन ते तीन दिवस कुरडाया चांगल्या उन्हात वाळून घ्यायच्या. दोन दिवसाच्या उन्हात कुरडाया वाळून झाल्या. आता दोन किलो गव्हामध्ये सत्तर ते ऐंशी कुरडाया झाल्या या आकाराच्या. आता पुढचा प्रश्न, कुरडाया साठवायच्या कशा? तर कुरडाया हवाबंद डब्यातच ठेवायच्या, कारण उन्हाळ्यानंतर पावसाळा चालू होतो. पावसाळ्यामध्ये जर कुरडायांना गार हवा लागली ना तर कुरडाया सादळतात, म्हणजे ओलसर होतात. तर अशा वेळेस जर हवाबंद डब्यातच ठेवायच्या, कारण कलर, कडकपणा आणि चव टिकून राहते. आता एवढा घाट घातला होता तर कुरडाई तळून सुद्धा बघूया. तेल तापवून घ्यायचं आणि गॅस मध्यम आचेवर करून कुरडाई दोन्ही साईडनी तळून घ्यायची. किती सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे ना. माझा सुद्धा पहिलाच टाइम होता कुरडाया एकटीने करायचा, आणि हा मला खात्री आहे तुम्ही सुद्धा नक्की करून बघणार. कुरडाया म्हणा किंवा कुठलंही काम म्हणा, पहिल्यांदा जर अवघड वाटत असेल ना, एकदा जर करून बघितलं ना तर नक्कीच ते सोपं वाटतं. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.